CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री निरंजन भाऊ रायमुलकर यांचा रायगाव सावरगाव येथील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व संवाद साधण्यासाठी दौरा संपन्न. रायगाव सविस्तर वृत्त असे की रायगाव येथे निरंजन भाऊ रायमुलकर यांनी प्रथम श्री गणेशाच्या मूर्तीचे पूजन केले. त्यानंतर संतश्रेष्ठ श्री खटकेश्वर महाराज यांचे दर्शन घेतले. त्यानंतर विठ्ठल रुक्माई यांचे दर्शन घेतले. त्यानंतर रायगाव येथे त्र्यंबकेश्वर घुगे यांनी शाल श्रीफळ देऊन निरंजन भाऊ रायमुलकर यांचे स्वागत केले. त्यानंतर गजानन साहेबराव नागरे यांनी सुद्धा निरंजन भाऊ रायमुलकर यांचे स्वागत केले. तसेच सर्व गावकरी मिळून मोठ्या उत्साहाने निरंजन भाऊ रायमुलकर यांचे स्वागत करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांचा प्रश्न रायमुलकर साहेब यांनी मार्गी लावले. तसेच रस्त्याच्या कामाचे काम पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले. तसेच रायगाव येथील प्रलंबित असलेली कामे लवकरात लवकर मार्गी लावल्या जातील असेही त्यांनी सांगितले. यावेळी गावातील शिवसेना कार्यकर्ते स्वप्नील भाऊ घुले, केशवराव नागरे, सरपंचपती रामराव नागरे, हनुमान नागरे, गणेश शिंदे, सुनील धांगड, संतोष कपाले, संतोष डाकूरकर, माधवराव थोरवे, लक्ष्मण टाकरस, रमेश बहिरे, नाथा टाकरस, शुभम नागरे, शंकरराव नागरे, सुभेदार मेजर उत्तमराव नागरे, संदीप नागरे, तंटामुक्ती अध्यक्ष भूषण नागरे, खुशालराव नागरे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.